अखेर बिग बॉस मराठीची घोषणा झाली आणि लवकरच बिग बॉस मराठी प्रेक्षकांच्या भेटीला येणार म्हणून चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. तर रितेश देशमुखच यंदाचं बिग बॉस मराठी होस्ट करणार असून आता मात्र घरात कोण कोण सेलिब्रिटी सदस्य म्हणून दिसतील याची उत्सुकता बिग बॉस चाहत्यांमध्ये आहे आणि आता अनेक नावे समोर आली आहे. अशातच अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांचं देखील नाव समोर आलंय. ऐश्वर्या नारकर यांनी आपल्या अभिनयाने अनेक चित्रपट, मालिका गाजवल्या आहेत. तर सोशल मीडियावर सुद्धा त्या बऱ्याच सक्रिय असतात. गेल्या पर्वात एव्हरग्रीन अभिनेत्री वर्षा उसगावकर यांचा अनोखा अंदाज बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला मिळाला. तर यंदा एव्हरग्रीन अभिनेत्री ऐश्वर्या नारकरला तुम्हाला बिग बॉसमध्ये पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.